भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा. नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर, नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज दिनांक 5/4/2025 रोज शनिवारला डोरपा या ठिकाणी 5 9वे मासिक हवन पार पाडून एका भगवंताची चर्चा बैठक सुरू झालेली आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, बाबांना माझा प्रणाम. तसेच आम्हा सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, बाबांना माझा प्रणाम. तसेच आम्हा सर्वांची लाडकी आई मातोश्री वाराणसी ठुबरीकर या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, आईंना माझा प्रणाम. तसेच आजच्या या चर्चा बैठकीचे अध्यक्ष श्री माननीय दयारामजी मेश्राम साहेब, मार्गदर्शक गडचिरोली यांना माझा नमस्कार. आजच्या चर्चा बैठकीचे उपाध्यक्ष श्री माननीय घनश्यामजी शेंडे सर, ब्रह्मपुरी परिसर मार्गदर्शक यांना माझा नमस्कार. तसेच आजच्या या चर्चा बैठकीचे संचालक श्री माननीय गिरिधरजी लांजेवार साहेब, नागभीड परिसर मार्गदर्शक आणि माझे मार्गदर्शक यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच आदरणीय मंच या सर्वांना माझ्या प्रेमपूर्वक नमस्कार. उपस्थित सर्व सेवक सेविका, बालसेवक या सर्वांना माझा नमस्कार. मी थोडक्यात आपला अनुभव सांगतो. शब्द ही भगवान है, शब्द ही शैतान है. शब्द ही भगवान है, शब्द ही शैतान है. आत्ताच फटिंगताई इथून गेल्या बोलून आणि भगवत कृपा ही शब्दावर उभी आहे. मार्गदर्शकाच्या घरून येतो आपण, फक्त शब्द घेऊन येतो आणि त्या शब्दावर आपण कार्य करतो आणि आपले 50% कार्य दूर होते. तसेच मी पण या 2005 मध्ये माझे वडील या मार्गाशी जुळले. आमचे लग्न वगैरे व्हायचे होतं त्यावेळेस आणि ही भगवत कृपा जागृत आहे. तेव्हा आमच्या ब्रह्मपुरी परिसरामध्ये या मार्गाचा प्रचार नव्हता, खूप कमी होता तेव्हा. आणि 20 ते 25 घराचे सेवक ब्रह्मपुरी परिसर, बोंडेगाव, कुर्जा, उदापूर मिळून असे त्यावेळेस व्हायचे. आणि ज्येष्ठ सेवक म्हणून त्यावेळेस तिथं आमचे आजच्या परिस्थितीतील मार्गदर्शक श्री माननीय घनश्यामजी शेंडे सर हे सुद्धा तिथं होते. आणि त्यावेळेस आम्ही कोणत्याही गोष्टी एका विचारायला जायचे, गुरुजी असं झालं तर ज्येष्ठ सेवक या नात्याने ते काही सांगायचे. असं त्यावेळेस काळ होता आणि शब्द हे जे आहे चर्चा बैठकीला वगैरे कुठेतरी आम्हाला दूर सर जायला लागेल असं असताना 2013 मध्ये माझं लग्न झालं.
परिस्थिती सुखाची होती, दोन टाइम खायला नव्हतं भेटत, वडील सर्व्हिसवर होते. गव्हर्नमेंट सर्व्हिसवर वडील असताना सुद्धा उपास पडलेले आहेत. पण या मार्गात आलं आणि कुठंतरी आमची परिस्थिती सुधारली आणि जीवन सुखमय झालं. आज भगवंताची कृपा आहे, खाऊन घेऊन सुखी आहो. आणि 2013 मध्ये माझं लग्न झालं. लग्न झालं 2014 मध्ये मला मुलगी, आमच्या घरी मुलगी, पहिली मुलगी जन्माला आली. खूप आनंदी वातावरण होता. वडील सर्व्हिसवर, सर्व गोष्टी आनंदी, दोघे भाऊ कामधंदे करायचे. वडील, बहिणीचे लग्न झालं मार्गात आल्यावर आणि सर्व परिस्थिती सुधारणा झाली, स्वतःचं घर दार सर्व गोष्टी तयार झाल्या. आता एक मुलगी झाली, लाडानं मुलगी असते, पहिली नात कोणाच्याही घरी आली तर आनंद असतो. आणि त्या शब्दामध्ये आम्ही कुठेतरी अटकलो आणि त्या शब्दाची कधीच सोडवणूक झालेली नव्हती आमची. मुलगी झाली, मुलगी 5 वर्षाची झाली. आपणच म्हणतो मुलगी असो का मुलगा, आता आपलंही मत तेच राहते की मुलगाही काही काशीला नाही नेत आणि मुलगी काही काशीला नाही नेत. जे काही असते ते पती पत्नीचे असतात. म्हणून आपण म्हणतो मुलगी काही का मुलगा काय येऊन तर आम्हीच आपल्या बापाने काशीले नेलो तर आमचे पोरं नेणार आहेत. शब्दामध्ये बोलून गेलं, तूच माझा मुलगा, तूच माझी मुलगी, दोघेही पती पत्नी खुश. 4 वर्ष झाले. माणूस हा लालची वृत्तीचा असतो आणि लालच माणसामध्ये तयार होते. 4-4.5 वर्ष मुलीला झाले, दोघेही पती पत्नी विचार केलं की नाही बा, आता 4-4.5 वर्षाची मुलगी झाली, आता मुलगा झालं पाहिजे, दुसरं अपत्य ठेवायचं, दुसरं अपत्य ठेवायचं, दुसरं अपत्य ठेवायचे विचार केलं. कुटुंबामध्ये दुसरं अपत्य ठेवलं आम्ही. आणि पहा, शब्दामध्ये कुठंतरी गुरफटून गेलं. जो तत्व शब्द मला माझे मार्गदर्शकांनी मी विचारल्यावर सांगितलं होतं, जो व्यक्ती तत्व शब्द नियमानं वागतो भगवंत त्याचा शब्द पकडतो. म्हणून बोलताना जपून बोला लागतो. आणि हेच घटना माझ्यासोबत घडली. 2014 मध्ये मला मुलगी झाली. 4.5-5 वर्षाची मुलगी झाल्यावर आम्ही दुसरं अपत्य ठेवलं आणि अपत्य ठेवल्यावर दवाखाना पाणी जे आहे ते ट्रीटमेंट चालू केली. बाळ ठीक आहे, सीजर करा, हे सीजर मला वाटतं काय म्हणतात ते सोनोग्राफी करा, हे करा, डॉक्टर सांगायचं, आम्ही तसं तसं करायचं सर्व. आखरीला 9 महिने झाले, बाळ ठीक आहे, बाळ ठीक आहे. आणि 9 महिन्यानंतर माझ्या पत्नीची डिलिव्हरी झाली. सीजर करावं लागलं, होळीचा दिवस होता त्या दिवशी. आणि ज्यावेळेस सीजर केलं पण डॉक्टरांनी ना सांगितले की बाळ ठीक आहे म्हणे. आणि अचानक सीजर झाल्याबरोबर मुलाच्या आईनं मुलाला पाहिलं नाही. भगवंताजवळ योग मागायला लावला आम्ही, आम्ही योगही मागलं पती पत्नीने की आता मुलगाच व्हायला हवा, मुलगा हसत खेळत जन्माला आला पाहिजे, तंदुरुस्त आला पाहिजे. तसाच झाला, 2.75 किलोचा मुलगा झाला.
तसंच झालं, जसं बोललं तसं झालं. 2.75 किलोचा मुलगा झाला, जन्माला मुलगा आला आणि पहा डॉक्टर म्हणते याला बाल रुग्णालयात न्या. आईने मुलाला बघितलं नाही आणि मी त्या पोराला घेऊन दवाखान्यात गेलो. तिथून सांगतात आत्ताच्या आत्ता नागपूरला न्या. अजी म्हणलं साहेब झाला का? आता कसा होते ते डॉक्टर की आपल्याला नाही समजत, म्हणून मी विचारलं साहेब झाला का जी पोराले? नाही म्हणे तुम्ही नागपूरला न्या, आपण बिमारी कोणीच सांगत नव्हतं. नागपूरला नेलं रात्र 12:30 वाजता आणि मुलाला ज्या वेळेस मी नागपूरला नेलं, नागपूरला 12:30 वाजता आई त्याची सीजर होऊन इथं ब्रह्मपुरीमध्ये, मी मुलाला घेऊन ब्रह्मपुरीमध्ये, माझे परिवार ब्रह्मपुरीमध्ये सर्व असल्यामुळे मला त्रास नव्हता कोण्या गोष्टीचं. पण मी नागपूरला गेलो, नागपूरला रिश्तेदारी भरपूर असल्यामुळे तिथेही त्रास नव्हतं. आणि मी माझ्या मार्गदर्शकाला दुसऱ्या दिवशी फोन केलं की सर भाऊ म्हटलं अशी अशी घटना घडली, काय झालं कोणी डॉक्टर सांगत नाही. विचार केलं काही सांगत नाही, म्हटलं तुम्ही ठीक आहे. माझे मार्गदर्शक त्यावेळेस 24 तास म्हणायला गेलं 24 तास जेव्हा मी फोन करायचे तेव्हा ते उचलायचे, प्रदीप असा कर तसं कर सांगायचं समजून. आज मार्गदर्शक लोक इतके सुंदर आहे आपल्या परिसरामधले, मी पुष्कळसे मार्गदर्शक पाहिले की 24 तास सेवा त्यांच्याजवळ उपलब्ध असते. तसंच मी बी त्यांना फोन करू करू विचारायचे, सर भाऊ असं असं झालंय, ठीक आहे तू तीर्थ कर, सलाईन काय ते सांगायचे मला समजव, मी करत जायचे. पण कुठंतरी शब्दात फसलो होतो, ते चूक मी सांगले नव्हती. आणि हीच घटना चालू असताना आखरीला मी सांगितलं माझ्या मार्गदर्शकांना की मी आंघोळ करून आज भवनामध्ये जातो आणि तिथं योग मागतो. मला त्या मुलाच्या दशाच पाहून नव्हत्या होत, त्याच्या आईला नव्हतं माहित की माझा मुलगा हा नागपूरला आहे. तिला वाटे की इथं दवाखान्यात आहे, पण चांगलं कुणालाच नव्हतं, फक्त मार्गदर्शकाशी कॉन्टॅक्ट फक्त माझ्या आई आणि वडिलाला माहित होतं, माझ्या भावालाही माहित नव्हतं का नागपूरला मुलगा गेलाय म्हणून. आणि अशा घटना पहा, तर त्यावेळेस मी सांगितलं भगवंताला त्यावेळेस आणि म्हटलं बाबा मला आता दशा पाहून नाही होत मुलाच्या, कारण की त्याच्या नसापासून पायापासून सर्व इकडे तिकडे सुया आणि सलाईन, मुलाला काय झालं डॉक्टर सांगतच नव्हतं आखरीपर्यंत. आणि तिथं भगवंताला योग मांडलं, बाबा म्हणलं तुमचं असेल तर घेऊन जा, माझं असेल तर चांगला हसत खेळत द्या. सरळ म्हटलं मी भगवंताला, बाबा तुमचं असेल तर घेऊन जा. भवनामध्ये योग मागितलं, आलं, भाऊला फोनही केलं नंतर, भाऊ म्हणलं मी असं असं योग मागला. बरं आता पहा म्हणजे तुझी इच्छा जशी आहे तू पडला, पण माझ्या परीनं मी पूर्ण पर्याय तुम्हाला सांगत गेलं. सायंकाळ झाली, मुलगा मरण पावला. मुलगा मरण पावला. त्याच्यानंतर भाऊला सांगितलं, भाऊने जे जे सांगितलं ते तसं करून टाकलं आणि आपल्या घरी रात्र 12-1 वाजता वापिस आलो. पत्नीची सुट्टी केली, घरी गेलं आणि नंतर मी माझ्या मार्गदर्शकाकडे जाऊन बसलं आणि तेव्हा कुठं त्या माझ्या आईचे शब्द माझ्या कानावर आले. भाऊ म्हटलं माझी सर्वात मोठी चूक झाली, त्याच्यामुळे मी आपला मुलगा गमावला म्हटलं या मार्गात.
पण ते कोणती? भाऊ म्हणलं, आम्ही शब्द असे असे वापरायचे आणि त्या शब्दाची, तर माझ्या मार्गदर्शकांनी त्यावेळेस म्हणले, तुम्ही शब्दातच फसले होते तर तुम्हाला भगवंत काय देणार? म्हणून आपण याच्या प्रसंगी एवढंच बोलतो, 5 मिनिटाची वेळ मला संचालक साहेबांनी दिलं होतं. म्हणून कुटुंबामध्ये असो, सेवकामध्ये असो, व्यवहारात असो, शब्द हा जपून वापरा, तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही. आणि कोणती लहानशी असो की मोठी असो, की आपली सोडवणूक आपल्या मार्गदर्शकाशी पहिले करा, तुमचा परिवार सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. आजच्या प्रसंगी एवढं बोलतो, आपल्या दोन शब्द इथं बंद करतो. सर्वांना माझ्या प्रेमपूर्वक नमस्कार.